नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. राज्यात पावसाचा जोर वाढत चाललेला आहे. गेल्या काही दिवसापासून विश्रांती घेतलेल्या पावसानं आता राज्यातील अनेक ठिकाणी जोर धरण्यास सुरुवात केली आहे. अशामध्ये हवामान विभागाने पावसाबाबत महत्त्वाची अपडेट दिली आहे. पुढचे 4 दिवस राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणासह Madhya Maharashtra आणि Vidarbha मध्ये जोरदार पाऊस पडणार असून या ठिकाणी हवामान खात्याने अलर्ट जारी केलेला आहे. पावसाचा वाढता जोर लक्षात घेता नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन हवामान खाते आणि प्रशासनाकडून देखील करण्यात आलेलं आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार दक्षिण महाराष्ट्र ते केरळ किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. त्यामुळं Konkan आणि मध्य महाराष्ट्रात आज 30 जूनपासून 3 जुलैपर्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. Vidarbha मध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. पश्चिम आणि मध्य महाराष्ट्रात आजपासून ते 1 जुलैपर्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. राज्यात पुढचे 4 दिवस मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. यावेळी 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. पुढचे 4 दिवस ठाणे, सिंधुदुर्ग, सातारा आणि नाशिकमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. या ठिकाणी हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केलेला आहे. पुण्यासह सातारा, कोल्हापूरमध्ये हलका ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता असून या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुसळधार पावसामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी असे आवाहन हवामान विभागाकडून आणि प्रशासनाकडूनही केले जात आहे. गेल्या 8 दिवसापासून रत्नागिरी जिल्ह्यासह कोकणात मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहेत. पावसाचा हा जोर पुढील आठवड्यातही कायम राहण्याची शक्यता आहे असा अंदाज देखील हवामान वेधशाळेकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. येत्या 4-5 दिवसाचा हवामानाचा अंदाज व्यक्त करताना पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, सिंधुदुर्गसह रत्नागिरीमध्ये पावसाच्या सरी कोसळतील, जोरदार पर्जन्यवृष्टी होईल असा अंदाज हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यामध्ये 30 जून, 1 जुलै आणि 2 जुलै या कालावधीत अति ते अतिमुसळधार पावसाच्या सरी काही ठिकाणी कोसळल्या जाऊ शकतात, काही ठिकाणी त्या कोसळण्याची शक्यताही आहे असा अंदाज हवामान विभागानं दिलेला आहे. तर 3 जुलैला सुद्धा पावसाचा हाच जोर कायम राहील असे देखील सांगण्यात आलेले आहे.
पावसाचा जोर वाढल्यामुळे आता सगळीकडे शेतीच्या कामाला वेग आलेला असून कोकणामध्ये तर छोट्या छोट्या भात शेतांच्या दळ्यामध्ये आता पेरणीच्या कामाला जोरदारपणे वेग आलेला दिसत आहे. मित्रांनो, हवामान विभागानं तर हा महत्त्वाचा अंदाज आणि इशाराही आपल्यासाठी दिलेला आहे. आपण मात्र काळजी घेऊया, काळजी घ्या. आपण आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.